गेले कित्येक दिवस ज्या दिवसाची सगळी राजकीय मंडळी वाट पाहत होते तो दिवस आला आणि निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या तारखाही जाहीर केल्या. मात्र तारखा जाहीर झाल्यानंतर अनेक चर्चांनाही उधाण आलं. तर यंदा महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे रोजी, सोळा मे या तारखांना मतदान होणार आहे. तर चार जून रोजी लोकसभा निवडणुकांचा निकाल जाहीर होणार आहे. अशातच बेधडक आपलं मत मांडणारे अभिनेते kiran mane यांनी देखील एक पोस्ट शेअर करत सगळ्यांचेच लक्ष वेधले आहे. kiran mane यांनी नुकतीच त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकीबद्दल लिहिलं आहे. या पोस्टमध्ये kiran mane यांनी लिहिलं, महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणूक, पण गुजरातमध्ये एकाच टप्प्यात का? घ्या की एकाच टप्प्यात इकडे बी. घड्याळवाला अमरीश पुरी, धनुष्यबाणवाला प्रेम चोपडा आणि तुमचा स्वतःचा कवठ्या महाकाळ असताना बी हिंमत होईना वय. हे बरोबर नाही राव, हा न्याय नाही अन्याय आहे. किरण मानेंच्या या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांनी अनेक अशा कमेंट्स देखील केल्या आहेत. kiran mane यांनी काही दिवसांपूर्वी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यांच्यावर राजकारणातील एंट्रीची सोशल मीडियावर बरीच चर्चा देखील झाली. मुलगी झाली हो या मालिकेतून kiran mane घराघरात पोहोचले. या मालिकेतून त्यांना काढण्यात आल्यानं मोठी कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली होती. तर बिग बॉसमधून त्यांना विशेष लोकप्रियता मिळाली. kiran mane हे त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळे नेहमीच चर्चेत येत असतात. काही दिवसांपूर्वी kiran mane यांनी मुलगी झाली हो या मालिकेचा उल्लेख करत एक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमध्ये kiran mane यांनी प्राजक्ता केळकर आणि श्वेता अंबिकर यांच्यासोबतचा फोटो शेअर केला होता. या फोटोला त्यांनी कॅप्शन दिलं होतं, मुलगी झाली होच्या वेळी माझ्यावर खोट्या आरोपांच्या फैरी झाडत असताना अचानक स्वतःच्या करिअरची पर्वा न करता माझ्या पाठीशी भक्कमपणे उभ्या राहिलेला या माझ्या जिगरी मैत्रिणी, अशी खास पोस्ट त्यांनी शेअर केली होती. सध्या मानेंची खास ओळख आहे ते म्हणजे बिनधास्त वक्तव्य आणि रोखठोक बोलणं. Bureau report Tejal Chaukekar, Time Maharashtra.